आजच्या दिवसातील मैदानावरचा दुसरा सामना, एक मैदानावरचा कबड्डीचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार. एका बाजूला संघर्ष दाभोळे तर दुसऱ्या बाजूला संकेत स्मृती. टोटल सामना 20 मिनिटाचा, 10 मिनिटाचं पहिलं सत्र आणि नाणेफेकीचा भाग्याचा कौल आपल्या बाजूला घेतला संघर्ष दाभोळे संघानं आणि आक्रमण करण्याचा निर्णय घेतला. समोरचा संघ कोणाचा तर संकेत स्मृती. अंकुश नवेले सारखा दर्जेदार खेळाडू, अंकुश विरुद्ध रोहित असा सामना रंगणार. सगळ्यांच्या नजरा खेळल्या त्या या सामन्यावरती. आक्रमणाला सुरुवात झाली. संघर्ष दाभोळे संघाकडून क्रमांक 1 चा असा ज्यानं जर्सी प्रदान केली आणि 2 नंबर क्षेत्ररक्षक अचूक टिपला. पहिलं गुणांक प्राप्त झाला. सलामीची पहिली चढाई होती. सलामीची पहिली चढाई तितकीच कमालीची पाहायला मिळाली आणि पहिलं गुणांक प्राप्त झालं ते संघर्ष दाभोळे संघाला. थोडंसं मनोधैर्य उंचावलं गेलं आणि पहिल्याच वेळेला थोडंसं मनोधैर्य कसलं गेलं ते समोरच्या संकेत स्मृती संघाचं. अंकुश नवेले आक्रमण करण्याकरता सज्ज झाला आणि या ठिकाणी अंकुश नवेले आक्रमण करत असताना अंकुश नवेले स्वतः सांगतो की नाही, माझा तुला स्पर्श झालेला नाही. यानंतर होणारा सामना वाडावेसराज विरुद्ध जय शंभू कसबा. आक्रमण करण्याकरता रोहित चाचे हा देखील एक महत्वाचा आधारस्तंभ आणि बोनसचा बादशाह म्हणून ज्याला ओळखला जातो असा रोहित चाचे आक्रमण, सुंदर आक्रमण आहे. स्वतःभोवती गिरकी घेत घेतलं असं आक्रमण संपूर्ण क्षेत्ररक्षण सैरभैर करून टाकायचं, एकाही क्षेत्ररक्षकाला खंबीरपणे उभा राहू द्यायचं नाही. हा प्रयत्न, हा मानस मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतो तो रोहित चाचेचा. एक छानच आक्रमण, सावध पवित्रा घेतला. रोहितला जाणीव झाली की समोरचा संघ संकेत स्मृती संघ, संगमेश्वर मध्ये कबड्डीची पंढरी म्हणून ओळखला जाणारा गाव असा माबळे गाव. या माबळे गावातील सर्व हे खेळाडू संकेत स्मृती संघाच्या नावाखाली मैदानावरती खेळताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे थोडंसं सावध असणं गरजेचं आहे की समोरच्या संघर्ष दाभोळे संघानं आपला संघर्ष मैदानावरती कळत असतानाच संकेत स्मृती संघाकडून आपल्याला दगाफटका तर होणार नाही ना, याची काळजी मात्र घेणं गरजेची आहे की या ठिकाणी संघर्ष दाभोळे संघानं पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झाला. छानच आक्रमण, पुन्हा एकदा 2-2-2 क्षेत्ररक्षण, 222 सतत सुंदर क्षेत्ररक्षण, मैदान रेषेच्या आसपासचा खेळ आणि यांना जाणीव आहे की बोनस ऑन आहे. अशा वेळेला आपण खोलवरचं आक्रमण करायचं नाही. आक्रमण करत असताना ही चढाई पल्लेदार करायची, धारदार चढाई करायची, चढाईतलं असणारा तेजस्वीपणा हा निश्चित मैदानावरती दाखवायचा हा प्रयत्न पाहायला मिळतो तो या चढाई करून. मात्र सावध पवित्रा, धोका पण करायचा नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. हे मैदान गाजवत असताना third raid do or die आणि चढाई करण्याकरता सज्ज झाला तो अंकुश नवेले. संघानं विश्वास कोणावर टाकला तर अंकुश नवेलेवरती. थर्ड रेड करण्याकरता सज्ज झाला, do or die स्वरूपात चढाई आणि हे आक्रमण करत असताना या ठिकाणी मात्र संघर्ष दाभोळे संघानं अंकुश नवेलेला 29-30 सेकंद मैदानात खेळवत ठेवणं गरजेचं. वा जबरदस्त अंकुश सारख्या एका नावारूपास आलेल्या खेळाडूला छान चौडा पकड एक होलचा नमुना मैदानावरती पाहायला मिळाला. आणि महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर थर्ड रेड टू ऑर डाय पुन्हा एकदा संघर्ष दाभोळे संघाकडून या ठिकाणी जशास तसं उत्तर दिलं गेलं. एकची जमेची बाजू संघर्ष दाभोळे संघाकरता अंकुश नवेले मैदानाच्या बाहेर आहे आणि आता मात्र जास्तीत जास्त काळ अंकुश नवेलेला मैदानाच्या बाहेर कसं ठेवता येईल असे प्रयत्न करायला हवे ते संघर्ष दाभोळे संघानं. छान आक्रमण आहे. बोनस अटेंड करण्याचा वारंवार प्रयत्न होत असतानाच बोनसच्या रूपानं भर पडते ती संकेत स्मृती संघामध्ये. आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज झाला तो रोहित चाचे. रोहित चाचे आक्रमणाला सज्ज झाला. 2-2-2चं क्षेत्ररक्षण, 222चं सतत सुंदर क्षेत्ररक्षण, रनिंग हाय टच करण्याचा वारंवार प्रयत्न रोहित चाचेकडून. आणि पुन्हा एकदा आपल्या आगळ्या वेगळ्या स्टाईलनं आपल्या कौशल्याच्या जोरावरती पुन्हा एकदा एक गुण प्राप्त केला. रनिंग हँड टच, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो कोमल स्पर्श, अशा पद्धतीचा कोमल स्पर्श केला गेला आणि पुन्हा एकदा एका गुणाची भर पडली ती संघर्ष दाभोळे संघामध्ये. पुन्हा एकदा एका गुणाने बॅकफुटवर संघ गेला तो समोरचा संकेत स्मृती संघ. छान असं आक्रमण आणि या ठिकाणी हे आक्रमण संपवलं गेलं. मध्य क्षेत्ररक्षकाच्या दिशेनं हलकासा निशाणा साधला गेला होता. मध्य क्षेत्ररक्षक कुठे गाफील आहे का याचा अचूक अंदाज घेतला गेला होता. मात्र हा अचूक अंदाज घेत असताना अंदाज मात्र सपशेल फुल ठरतो आणि गुणांक प्राप्त होते संघर्ष दाभोळे संघाला. पहिल्या सत्रावरचा थोडंसं या ठिकाणी उभारी घेण्यात संघ यशस्वी ठरतो संघर्ष दाभोळे संघ. छान आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज चार क्षेत्ररक्षक मैदानात 2-2चं सतत सुंदर क्षेत्ररक्षण आहे आणि या ठिकाणी या क्षेत्ररक्षण जोरावरती पुन्हा एकदा या चढाईपटूला जखडून धरायचा हा प्रयत्न होता आणि एक जबरदस्त प्रयत्न. थोड्याशा ज्या वेळेला या चढाईपटूच्या वेगवान पायांच्या हालचाली मंदावल्या, या हालचाली मंदावता क्षणीच अचूक या चढाईपटूचा वेध घेतला गेला आणि या चढाईपटूला जेरबंद करण्यात यश आलं. ते पुन्हा एकदा संकेत स्मृती संघाला आणि अंकुश मैदानावरती पुनरागमन झालं. अंकुश मैदानावर अंकुशने मात्र आता मैदानावरती दीर्घकाळ थांबणं फार गरजेचं आहे. आक्रमण होते पुन्हा एकदा ज्यानं 9 नंबर जर्सी परिधान केली. 2-2-2चं क्षेत्ररक्षण, 222चं सतत सुंदर क्षेत्ररक्षण. सावध पवित्रा, धोका पत्करायचा नाही कारण आता अंकुश मैदानावरती आलाय. पुन्हा एकदा मैदानावरची सर्व सूत्र आपण अंकुशच्या हाती द्यायची, अंकुशने दमदार खेळ दाखवायचा आणि समोरच्या संघर्ष दाभोळे संघाला दमवण्याकरता प्रयत्न करायचे. अशा पद्धतीचा खेळ मैदानावरती होणं अपेक्षित आहे. कारण संघर्ष दाभोळे संघासमवेत जर का टक्कर द्यायची असेल तर ती टक्कर काटे की टक्कर मैदानावरती होणं अपेक्षित आहे. एका मातब्बर संघासमवेत लढत देत असताना हा सामना तितकाच दर्जेदार, तुल्यबळ, आक्रमक आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं मैदानावरती झुंज जी आपण म्हणतो ही कडवी झुंज होणं अपेक्षित आहे. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण. रोहित चाचे आक्रमण करण्याकरता सज्ज झाला. 2-2-1 क्षेत्ररक्षण आहे. 10 नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू रोहित चाचे, एक अनुभवी खेळाडू, कित्येक मैदानावरच्या पल्लेदार चढाईच्या जोरावरती सामन्याला कलाटणी दिली असा रोहित चाचे अचूक कॉर्नर टिपला पुन्हा एकदा एका गुणाची बॅकफूट, एका गुणानं पुन्हा एकदा बॅकफूटवर संघ जाताना पाहायला मिळतो. तो समोरचा असणारा संकेत स्मृती संघ संघर्ष दाभोळे निश्चित अनुभव पाठीशी आहे. आणि अशाच वेळेला आक्रमण होतोय पुन्हा एकदा 2-2-1-2 क्षेत्ररक्षण आणि या क्षेत्ररक्षणाला सामोरं जात असताना स्वतःभोवती गिरकी घेतलेली चढाई निश्चित त्या ठिकाणी संपूर्ण क्षेत्ररक्षण सरभेर करून टाकायचं आणि आपण मात्र मैदानावरती खेळत असताना मैदानावरचं भान राखून खेळायचं, हा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. तो संकेत स्मृती संघाचा हा 9 नंबरचा खेळाडू. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज. 2-2चं क्षेत्ररक्षण आहे, 2-2चं अंतरावरचं विभागलं गेलेलं क्षेत्ररक्षण, थोडंसं विखुरलं गेलेलं क्षेत्ररक्षण आहे. आणि ज्या वेळेला विखुरलं गेलेलं क्षेत्ररक्षण असतं त्याच वेळेला पल्लेदार चढाई करण्याकरता तितकाच तरबेज आणि माहीर चढाईपटू असावा लागतो. आक्रमण करतो पुन्हा एकदा 4 क्षेत्ररक्षकांचा वेध घेतला जातो आणि याचं लक्ष निश्चित असणार आहे ते समोरच्या अंकुशवरती. त्याला जाणीव आहे की अंकुश अनुभवी खेळाडू आहे, अंकुशकडे ती क्षमता आहे, अंकुश आपल्या गुणाची क्षमता बाळगून असणारा खेळाडू आहे. थर्ड रेड 2 और 9 तिसरी चढाई पुन्हा एकदा Pro Kabaddi च्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई. या चढाईमध्ये एकतर गुण प्राप्त करायचा अथवा विरोधी संघाला गुण बहाल करायचा अशा स्वरूपाची चढाई असताना या ठिकाणी मात्र संघर्ष दाभोळे संघाची चूक.
अरे तीन काय दोन आहे भाई.
तिसरी चढाई होती, थोडस थांबणं गरजेचं होतं. यश आल्यानंतर थोडासा गुरुहून जाण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला तो संघर्ष दाभोळे संघाकडून. मित्रांनो, अशा चुका टाळणं गरजेचं आहे. निदान रेषेच्या बाहेर आपण पकड करत असताना समोरचा चढाईपटू ज्या वेळेला परतीच्या प्रवासाला लागला होता किंबहुना ही थर्ड रेड होती, अशा वेळेला 29-30 सेकंद त्याला खेळवत ठेवणं गरजेचं होतं. पुन्हा एकदा रोहित चाचेनं जशास तसं उत्तर दिलं. बोनस प्लस पॉईंट, 2 गुणाची पुन्हा एकदा भर पडते ती संघर्ष दाभोळे संघामध्ये. आक्रमण होते पुन्हा एकदा संघर्ष दाभोळे संघाच्या प्रांगणामध्ये आणि या ठिकाणी पुन्हा एकदा कोणाला टिपला तर फैसल जेठी मैदानाच्या बाहेर. एक महत्वाचा मोहरा अचूक टिपला गेला. संकेत स्मृती संघाने देखील डावपेच खेळायला सुरुवात केली. की संघर्ष दाभोळे संघामध्ये महत्वाचे मोहरे कोण आहेत, या महत्वाच्या मोहऱ्यांनाच पहिले गारद करायचं आणि पहिलं सत्र आपल्या बाजूकडून करून घ्यायचा हा प्रयत्न होत असताना या ठिकाणी पुन्हा एकदा चूक. अतिशय फाजील आत्मविश्वास, कचाळ क्षेत्ररक्षण. ही मैदानावरची सुसाईड आहे, मैदानावरची आत्महत्या आहे. आवश्यकता नसताना पकड करण्याचा प्रयत्न केला गेला आणि हा प्रयत्न थोडासा अंगलट येताना आपल्याला पाहायला मिळतोय. तो निश्चित या ठिकाणी संकेत स्मृती संघाच्या प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण, छान आक्रमण आणि या ठिकाणी 2 पॉईंट. थोडस थांबणं गरजेचं होतं, थोडस आपल्या संघाचं कॉम्बिनेशन राखणं गरजेचं होतं, संघाचा ताळमेळ अबाधित ठेवणं गरजेचं होतं.
मार त्याला.
संघाचा ताळमेळ थोडासा अबाधित राखण्यात अपयश येतं ते संघर्ष दाभोळे संघाला आणि त्याचा पुन्हा एकदा थेट फायदा होतो तो समोरच्या संकेत स्मृती संघाला. आक्रमण करतोय रोहित चाचे. रोहितनं संघाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि या ठिकाणी पुन्हा एकदा रनिंग हँड टच केला. रोहितची वारंवार यशस्वी खेळी आपण पाहतोय, चढाईमध्ये माहीर असताना खेळाडू आहे आणि अशा वेळेला खऱ्या अर्थानं संकेत स्मृती संघानं रोखून कोणाला धरायला हवं तर रोहितला. जर का या पहिल्या सत्रामध्ये सामन्यावर नियंत्रण ठेवायचं असेल, वा गुरु जबरदस्त, छान, पूर्ण ताकद. याला म्हणतात कबड्डीचं कौशल्य, याला म्हणतात टॅक्टिक्स, याला म्हणतात खऱ्या अर्थाने नैपुण्य. सुंदर प्रयत्न पाहायला मिळाला आणि संकेत स्मृती संघाला पुन्हा एकदा एका धक्क्याला सामोरं जावं लागलं.
संघर्ष दाभोळे निश्चित या ठिकाणी वेगवेगळ्या डावपेचांमध्ये माहीर असणारा संघ आहे. या संघाचे व्यवस्थापक गावडे सर आहे, त्यामुळे निश्चित आपल्या संघाला वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन लाभत असतं. ज्यांच्या कानपिचक्या आपल्या संघाला मिळत असतात असे गावडे सर संघाच्या पाठीराखे उभे आहेत. कारण जर आपण मैदान म्हटलं तर या मैदानावरती प्रत्यक्ष कोण खेळत असतो, संघाचा कोच खेळत असतो, खेळाडू ही मात्र नाममात्र यादी असतात. ज्याप्रमाणे एका पक्षाचे पक्षप्रमुख आपल्या कार्यकर्त्यांना आदेश देतात, तो आदेश शिरसामध्ये मारायचा आणि कामाला लागायचं. त्या पद्धतीनं व्यवस्थापकांनी दिलेला आदेश, व्यवस्थापकांनी दिलेल्या कानपिचक्या त्या मात्र तंतोतंत पाळायच्या आणि आपण आपल्या मैदानावरती खेळ दाखवण्याकरता सज्ज व्हायचं. असा खेळ आपल्याला पाहायला मिळतो तो या उभय संघातील खेळाडू. मात्र संघर्ष दाभोळे संघ या पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना थोडासा वरचढ होतो, थोडासा डोईजड होतो तो समोरच्या असणाऱ्या संकेत स्मृती संघाला. रोहित चाचे पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झाला. 2-1-2चं क्षेत्ररक्षण आणि या ठिकाणी समोरचं क्षेत्ररक्षण आजमावत खेळणं ही जी जमेची बाजू आहे ती रोहितची. प्रत्येक मैदानावरचा रोहितचा आणि या ठिकाणी मात्र रोहितला रोखण्यात यश येतं. रोहितला या ठिकाणी खिंडीत रोखून धरण्यात यश आलं ते निश्चित या ठिकाणी संकेत स्मृती संघाला महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर. आणि आता मात्र ही गुडगाठ थोडीशी मनी बाळगायला हवी ती समोरच्या संकेत स्मृती संघानं, कारण रोहित मैदानाच्या बाहेर गेला. सुरुवातीला दमदार खेळाडू मैदानाच्या बाहेर, संघर्ष दाभोळे संघाचे मातब्बर खेळाडू मैदानाच्या बाहेर आहे आणि मात्र आता या संधीचं थोडंसं सोनं करून घ्यायला हवं ते समोरच्या असणाऱ्या संकेत स्मृती संघाला. संकेत स्मृती संघाचा आता मात्र खेळ थोडासा बहरात येणं नितांत गरजेचं आहे, कारण पहिल्या सत्रामध्ये थोडीशी का होईना पण पकड घेतलेला संघ मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतो तो निश्चित या ठिकाणी संघर्ष दाभोळे संघ. 2-2-2चं क्षेत्ररक्षण, 222चं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा सजवलं गेलं आणि या वेळेला संघर्ष दाभोळे संघाला पूर्ण कोटीत पकडायचं हा प्रयत्न होता. Third raid do or die, तिसरी चढाई आणि तिसरी चढाई करत असताना या ठिकाणी मात्र थोडीशी घाई होते संघर्ष दाभोळे संघाकडून. खोलवरचं आक्रमण निश्चित पाहायला मिळतं. आक्रमण करत असताना या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा तिसरी चढाई दाखवण्याकरता सज्ज आणि ही चढाई रोखून धरण्यात यश. जबरदस्त चढाई आपल्याला पाहायला मिळते आणि पंचांच्या शिटीचा आवाज झाला, पंचाच्या विसलचा आवाज झाला आणि पंचाने या ठिकाणी सामन्याचा पूर्वार्ध घोषित केला. ज्या वेळेला सामना पूर्वार्ध करता थांबला त्याच वेळेला गुणांक स्थिती अशी आहे, संकेत स्मृती संघ 10 गुण आणि संघर्ष दाभोळे 11 गुण. एका गुणाची नाममात्र आघाडी ही संघर्ष दाभोळे संघाकडे. खर तर ज्या वेळेला पूर्वार्ध सामन्याचा संपुष्टात आला त्यावेळेला संघर्ष दाभोळे संघाची भरभक्कम आघाडी असणं अपेक्षित होतं. मित्रांनो, अनुभवी संघ, कित्येक मैदानावरचा जेतेपद पटकावलेला संघ, डावपेचामध्ये माहीर असणारा संघ, मात्र समोरच्या संकेत स्मृती संघामध्ये देखील नामवंत खेळाडू आहे. अंकुश नवेले सारखा एक अनुभवी मातब्बर खेळाडू या संकेत स्मृती संघातून खेळतो आणि त्यामुळं थोडस गुणांची आघाडी घेण्यात अपयश येत आहे ते संघर्ष दाभोळे संघाला.
केवळ एक गुणाची नाममात्र आघाडी आणि एक गुणाची नाममात्र आघाडी दुसऱ्या सत्रामध्ये थोपवण्यात जे यश येणार आहे ते खऱ्या अर्थानं संकेत स्मृती संघाला. या पुढील होणारा सामना वाडा वेसळ भंडारवाडी वर्सेस जयशंभू कसबा. दोन्ही संघांनी तयार राहायचं, आपल्याला दुसरा पुकार असणार आहे. पूर्वार्ध संपुष्टात, सामन्याचं सावधानतेचं सत्र संपुष्टात आलं आणि खऱ्या अर्थानं निर्णायक सत्राला सुरुवात झाली. अर्थात सामन्याच्या उत्तरार्धाला पंचांच्या विसर्ग सामन्याला सुरुवात झाली आणि उत्तरार्धाचा सामना खेळण्याकरता सज्ज झाले ते उभय संघ. 2-2 एक क्षेत्ररक्षण आणि चढाई करण्याकरता सज्ज झाला तो अंकुश नवेले. पाहूया आपल्या संघावरती अंकुश राखण्यात यश येतं का अंकुश नवेलेला आणि काही नवल घडवतो का तो हा अंकुश नवेले. आक्रमण करतो आणि माघारी परततो. छान सुखकर असा परतीचा प्रवास आणि प्रत्युत्तर दाखल 10 नंबर जर्सी रोहित चाचेला सन्माननीय संदेश कुळेकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद कुळेकर साहेब. आणि प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण, सुंदर आक्रमण चॅनल 1 नंबर जर्सी प्रदान केले आणि या ठिकाणी 5 क्षेत्ररक्षक मैदानात आहेत. कोणताही धोका पत्करायचा नाहीये. केवळ एक गुणाची नाममात्र आघाडी आहे ती संघर्ष दाभोळे संघाकडे. ही आघाडी आपण कोणत्या क्षणी थोपवू शकतो याचा अचूक अंदाज निश्चित आलेला असणार आहे तो या ठिकाणी संकेत स्मृती संघाला. आक्रमण होते पुन्हा एकदा ज्याला 1 नंबर जास्ती प्रदान केले, सुंदर आक्रमण करण्याचा प्रयत्न सुद्धा होते. गिरकी आक्रमण आणि त्याचा निशाणा निश्चित आहे तो मध्य क्षेत्ररक्षक दिशेने. कोणत्या क्षणी मध्य क्षेत्ररक्षकावर हलकासा निशाणा साधायचा, टो टच करायचं आणि पुन्हा एकदा एखादा गुणांक प्राप्त करून माघारी परतायचा हा प्रयत्न मात्र थोडासा सावध घेऊन. निर्णायक सत्राला सुरुवात झाल्यानंतर उभय संघांनी निर्णायक खेळायला सुरुवात केली आणि ह्या निर्णायक खेळायला सुरुवात केलेली असतानाच संघर्ष दाभोळे संघ देखील आत्मचिंतन करायला लागला की केवळ एक गुणाची नामामात्र आघाडी आपल्या हाताशी आहे. ही एक गुणाची आघाडी ही टिकवणं, या आघाडीमध्ये बिघाडी निर्माण होणार नाही ना याची काळजी घेणं ही फार गरजेची, कारण हे दुसरं सत्र आहे ज्याला आपण काळजी वाहू सत्र म्हणतो. या काळजी वाहू सत्राला सुरुवात झालेली असतानाच संघर्ष दाभोळे संघ मात्र या ठिकाणी खेळताना अतिशय सावधानतेने खेळतो. गावडे सर देखील अचंबित झालेले पाहायला मिळतात. थर्ड रेड do or die, तिसरी चढाई. या चढाईमध्ये गुण प्राप्त करावा लागणार आहे आणि अशाच वेळेला आक्रमण करण्याकरता सज्ज झाला ज्यानं 9 नंबर जास्ती प्रदान केले. सुंदर आक्रमण, हात फैलावर केलेली चढाई आणि या ठिकाणी आक्रमण करत असताना अचूक कॉर्नर टिपण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय गाफील क्षेत्ररक्षण आणि संघर्ष दाभोळे संघाला थर्ड रेड do or die. ज्या वेळेला एका क्षेत्ररक्षकानं पकड करण्याचा प्रयत्न केला, दुसरा क्षेत्ररक्षक मदतीला धावून आला आणि यामध्ये दोन्ही क्षेत्ररक्षक मात्र बळी ठरले. 2 गुणाची पुन्हा एकदा पिछाट झाली ती संघर्ष दाभोळे संघ.
रनिंग हँड टच केल्याचा दावा करतोय, अचूक टिपल्याचा दावा आहे. या ठिकाणी पाहूया, पंचांचं लक्ष मात्र वेधून घेतलं जात आहे. या ठिकाणी मी तुला मारलाय आणि पंचांनी रेडर बाद ठरवला. सुंदर निर्णय पंचांचा. या ठिकाणी निदान रेषा पार न केल्यामुळे पंचांनी रेडरला बाद ठरवला. दोन क्षेत्ररक्षक मैदानात आणि यावेळेला मात्र आता संकेत स्मृती संघ थोडासा आघाडी घेत असतानाच या ठिकाणी सुपर टॅकल ऑन. दोन गुण प्राप्त होत आहेत ते पुन्हा एकदा संघर्ष दाभोळे संघाला. सामना मात्र रंगतदार अवस्थेत चाललेला पाहायला मिळतो. खऱ्या अर्थानं असे सामना होणं मैदानावरती अपेक्षित असतात, ज्या क्षणाकरता कबड्डी प्रेमिकांची, क्रीडा रसिकांची नेत्र सुखावलेली असतात ते असे क्षण पाहण्याकरता आकर्षक लढाई, रोमांचक पकडी या मैदानावरती होणं अपेक्षित असतं. पुन्हा एकदा छान स्कॉर्पियन किक या ठिकाणी 2-2-2 क्षेत्ररक्षण, 2-2-2 सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण, आपापल्या जागेवरचं ठाम क्षेत्ररक्षण, हल्ला परतवून लावण्याच्या दृष्टिकोनातलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते संकेत स्मृती या संघाकडून. तीन क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा मैदानात. मागील चढाईमध्ये छान सुपर टॅकल ऑन झाला होता. यावेळेला ही चूक होऊ द्यायची नाही असा प्रयत्न निश्चित या चढाईपटूचा असणार आहे. पाहूया आणि या ठिकाणी मात्र छान पाहूया पंचांचा निर्णय. सुपर टॅकल, 2 गुण संघर्ष दाभोळे आणि 1 गुण संकेत स्मृती संघाला. आणि आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज झाला रोहित चाचे. दुसऱ्या सत्राला सुरुवात झाल्यानंतर संकेत स्मृती संघानं आघाडी थोपवली होती, मात्र पुन्हा एकदा थोडीशी चूक झाली आणि थोडीशी का होईना पण आघाडी गेली ती संघर्ष दाभोळे संघाकडे. रोहित चाचे आता मात्र रोहित चाचे सावध पवित्रा घेत खेळावं लागणार ते समोरच्या, कारण खऱ्या अर्थाने मैदानावरती जर का आपण सामना बघितला, ही झुंज बघितली तर ही खऱ्या अर्थानं जी झुंज आहे ती अंकुश नवेले विरुद्ध रोहित चाचे. पंचांच्या विसरलं पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झाली आणि महत्वाचे 3 शिलेदार मैदानात आहेत. तीनही महत्वाचे आधारस्तंभ आहेत आणि आक्रमण होत आहे संकेत संघाकडून. पाहूया आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सुंदर चढाई पाहायला मिळाली. 2 गुणाची पुन्हा एकदा भर पडली आणि सामन्याचं थोडीशी क्रांती मिळाली. एका गुणाची पुन्हा एकदा आघाडी गेली ती समोरच्या असणाऱ्या संकेत स्मृती संघाकडे. आघाडी थोपवण्यात पुन्हा एकदा यश येत आहे. आता मात्र गुणतालिकेमध्ये बदल करावा लागणार तो संघर्ष दाभोळे संघाला. केवळ एक मोहरा मैदानावरती आणि अशाच वेळेला रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी अंकुश नवेले महत्वाचा खेळाडू मैदानाच्या बाहेर, महत्वाचा मोहरा. पुन्हा एकदा सामना बरोबर चाललेला आपल्याला पाहायला मिळतो. अटीतटीची लढत मैदानावरची निश्चित पाहायला मिळते आणि या ठिकाणी पुन्हा एकदा 2 + 2 = 4 पॉइंट. सामना क्षणोक्षणी सामन्याचं चित्र बदललेलं पाहायला मिळतंय. कधी सामना संघर्षाच्या बाजूला तर कधी सामना संकेत स्मृतीच्या बाजूला.
चालू सामन्याची शेवटची 5 मिनिटं, गुणांक स्थिती 20-16, 16-20. आणि आक्रमण होते रोहित चाचे. आता मात्र रोहित चाचेला प्रयत्न करावे लागणार, कारण आणि या ठिकाणी तो टच केल्याचा दावा आणि अंकुश नवेले पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर. 17-20 अशी गुणांक स्थिती. पुन्हा एकदा आक्रमण संघर्ष दाभोळे संघाच्या प्रांगणामध्ये संकेत स्मृती संघाकडून. आणि आता मात्र या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली. आता बोनसच्या रूपाने टेक्निकल स्वरूपाचा पॉईंट बोनस बहाल केला गेला. आणि पुन्हा एकदा चालू सामन्याची शेवटच्या काही मिनिटांचा सामना बाकी, निर्णायक मिनिटांचा सामना बाकी, अटीतटीच्या मिनिटांचा सामना बाकी. सामना मात्र रंगतदार अवस्थेत चाललेला पाहायला मिळतो. कोणी माघार घेतला ना अशा वेळेला सिंगल पॉईंट. पुन्हा एकदा रोहित चाचे मात्र एक हाती खिंड लढवत असताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि खऱ्या अर्थानं गरज आहे की इतर क्षेत्ररक्षकांनी साथ देण्याची. जबरदस्त तीन सुपर रेड या ठिकाणी पाहायला मिळाली. चालू सामन्याची शेवटची 4 मिनिटं. सामन्याला क्षणात कलाटणी मिळते. कधी सामना संघर्षाच्या बाजूला तर कधी संकेत स्मृतीच्या बाजूला. चालू सामन्याची शेवटची 4 मिनिटं आणि रोहित चाचे आक्रमण करण्याकरता सज्ज झाला. आता मात्र रोहितला पल्लेदार चढाया कराव्या लागणार, थोडस आपलं वर्चस्व सिद्ध करावं लागणार. या ठिकाणी पुन्हा एकदा खोलवरचं आक्रमण आपल्याला पाहायला मिळतं. कोणत्या क्षणी आक्रमण करत असताना बोनस टेक्निकल स्वरूपाचा पॉईंट. वारंवार रोहित चाचे म्हटलं की बोनसचा बादशाह. आक्रमण पुन्हा एकदा या ठिकाणी संकेत स्मृती संघाकडून, ज्याने सामन्याला थोडी का होईना पण कलाटी देण्याचा प्रयत्न केला असा हा चढाई पडतो. ज्यानं प्रथम नंबर जर्सीमध्ये छान पदनृत्य मैदानावरचा आपल्याला पाहायला मिळतं. सुंदर असा नृत्याविष्कार मैदानावरचा आपल्या संघाला साजेशी अशी खेळी निश्चित पाहायला मिळते. खोलवरचा आक्रमण करत असताना या ठिकाणी मात्र निष्फळ चढाई करून माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल रोहित, ज्याने मागील चढाईमध्ये बोनस गुण प्राप्त केला होता असा रोहित आक्रमण करतो. 2-1-2-2 क्षेत्ररक्षण करत असताना रोहित मैदानावरती थांबणं गरजेचं असताना या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा रोहित आटोकाट प्रयत्न करताना पाहायला मिळतो. छान असा सामना मैदानावरचा पाहायला मिळतो. संघर्ष दाभोळे विरुद्ध संकेत स्मृती. 9 नंबर जर्सी परिधान केला चढाई पडतोय. हा फैलावत केलेली चढाई. 5 क्षेत्ररक्षक मैदानात आहे. 2-2-1 क्षेत्ररक्षक आणि चालू सामन्याची शेवटची 3 मिनिटं, शेवटच्या 3 मिनिटांचा सामना बाकी. चढाईपटू मात्र आक्रमक झालेला पाहायला मिळतो. कोणत्या क्षणी या सामन्यावरती अखेरच्या क्षणापर्यंत नियंत्रण राखायचं, वर्चस्व राखायचा हा प्रयत्न पाहायला मिळतो. या 9 नंबर जर्सी परिधान केला छान असा आक्रमण होतो. थोडासा स्थिरावतो, अंदाज घेतोय पुन्हा एकदा, कारण जमेची बाजू आहे, गुलांची शिदोरी आपल्या हाताशी आहे. आणि अशा वेळेला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा रोहित. 2-2-2 क्षेत्ररक्षण, 222 चं सुंदर क्षेत्ररक्षण असताना या ठिकाणी मात्र रोहित आक्रमण करण्याकरता सज्ज झाला. आणि पुन्हा एकदा बोनसचा प्रयत्न होत असताना पंचांनी मात्र अपील फेटाळलं. Third raid do or die, तिसरी चढाई.
आणि आता मात्र या चढाईपटूला 29-30 सेकंद खेळवत ठेवणं गरजेचं आहे ते संघर्ष दाभोळे संघाला, कारण तिसरी चढाई आहे. या चढाईमध्ये पुरता चढाईपटूचा दमछाक होऊ देणं गरजेचं आहे, कारण ही एक चूक आवश्यकता नव्हती. बेभान झालेले खेळाडू मैदानावरती पाहायला मिळत आहेत ते संघर्ष दाभोळे संघाचे. चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटं, शेवटच्या 2 मिनिटाचा सामना बाकी आहे. आणि अशा वेळेला संकेत स्मृती संघ मात्र दुसऱ्या सत्रामध्ये दमदार सिंगल पुन्हा एकदा एका गुणाची आक्रमण होतोय संघर्ष दाभोळेच्या प्रांगणामध्ये. 2-2-1 आक्रमण या ठिकाणी करत असताना 5 क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि आक्रमण करण्याकरता सज्ज झालाय. 9 नंबर जर्सी परिधान केला हा चढाईपटू आक्रमण करतोय. खोलवरचा आक्रमण करण्याचा प्रयत्न निश्चित असणार आहे. आणि यावेळेला मात्र थोडासा पाहूया रेडर बाद पंचांचा निर्णय, सुंदर निर्णय पंचांचा पाहायला मिळतो आणि त्रुटी का घेतला गेला तो संकेत स्मृती संघाकडून. सामना रंगतदार अवस्थेत पोहोचलेला पाहायला मिळतो. अतिशय अटीतटीची लढत मैदानावरची पाहायला मिळते. आणि जर का आपण समोरच्या बझरच्या दिशेनं लक्ष टाकलं तर केवळ 3 गुणाची नाममात्र जी आघाडी आहे ती समोरच्या संकेत स्मृती संघाकडे. आणि त्यामुळे संघर्ष दाभोळे संघ देखील अखेरच्या क्षणापर्यंत झुंज मात्र या मैदानावरची कमी करायला काही तयार नाहीये. कडवा संघर्ष, कारण नावात संघर्ष आहे आणि त्यामुळे संघर्ष अखेरच्या क्षणापर्यंत निश्चित पाहायला मिळणार आहे. आक्रमण करतोय पुन्हा एकदा रोहित साचे, 5 क्षेत्ररक्षक मैदानात आहे आणि त्यामुळे बोनस ऑफ आहे. बोनस करण्याची संधी मात्र निश्चित मिळणार नाहीये ती रोहितला. रोहित आक्रमण करतोय अचूक स्वतःच्या या ठिकाणी सामन्याचं चित्र बदललेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज क्षेत्ररक्षण, 2-2-2-1 क्षेत्ररक्षण. आणि या ठिकाणी आक्रमण. चालू सामन्याचं शेवटचं 1 मिनिट, शेवटच्या 1 मिनिटाचा सामना बाकी आहे आणि सामना मात्र रंगतदार अवस्थेत पोहोचताना पाहायला मिळतो. जसं आक्रमण करण्याचा अचूक कॉर्नर टिपण्याचा प्रयत्न असणार, स्वतःच्या लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करत असताना अचूक दमदार क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा या ठिकाणी आणि रोहित ताचे आक्रमण करण्यात जात असताना त्रुटीत का बॉल केला गेला. सामन्याचे काही सेकंद बाकी आहे. छान सामना मैदानावरचा, वेळोवेळी क्षणाक्षणाला हृदयाची धडधड वाढवणारा, उत्कंठा शिगेला घेऊन सोडणारा असा सामना की या चालू सामन्यामध्ये विजयी कोण होणार आणि खऱ्या अर्थानं या सामन्यामध्ये पराभूत कोण होणार. संघर्ष दाभोळे संघाचा कडवा संघर्ष मैदानावरचा निश्चित पाहायला मिळतो आणि आक्रमण करण्याकरता सज्ज होतोय पुन्हा एकदा रोहित ताचे. चालू सामन्याची शेवटची काही सेकंद बाकी आहेत. अंतिम टप्प्यातील केवळीवाड्या धडपडीला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. रोहित चाचे आक्रमण करतो, खोलवरचा आक्रमण करण्याचा रोहितचा निश्चित प्रयत्न असणार आहे. आणि या ठिकाणी अंकुश नवेले देखील बारकाईने लक्ष ठेवलंय. कोणत्या क्षणी पकड करायची असा माणूस अंकुश नवेले या ठिकाणी बाद होतो. आणि सामन्याचं चित्र पुन्हा एकदा थोडस सामना मात्र अतिशय उत्कंठा अवस्थेत पोहोचलेला पाहायला मिळतो. संकेत स्मृती संघाचा चढाईपटू आक्रमण करतोय संघर्ष दाभोळे संघाच्या प्रांगणामध्ये. आणि या ठिकाणी पाहूया तीन क्षेत्ररक्षक बाद होतात. या ठिकाणी थोडस थांबणं गरजेचं होतं. छान सामना, ही रणनीती अवलंबली आणि सामना संपुष्टात. छान सामना मैदानावर झाला, सुंदर सामना झाला. आणि खऱ्या अर्थानं मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की ज्याला कबड्डीची पंढरी म्हणून संगमेश्वर मध्ये ओळखलं जातं असे माबळे गावातील खेळाडू, जिथे कबड्डीचा नाद घुमला, जिथे खऱ्या अर्थानं खेळाडू उदयास आले, मग आमचा अंकुश नवेले असेल, योगेश गीते असेल, सागर काष्टे असेल, यासारखे अनेक दर्जेदार खेळाडू या माबळे गावानं आपल्याला कबड्डीच्या रूपात दिले. आणि त्यामुळे पुन्हा एकदा या ठिकाणी आपण मनपूर्वक रोहित चाचा आपल्या या ठिकाणी पारितोषिक आहे, आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय दीपक कुळेकर यांनी हे पारितोषिक, संदेश कुळेकर यांनी या ठिकाणी हे पारितोषिक जाहीर केलं होतं. संघर्ष दाभोळे रोहित चाचे आपण पारितोषिक घेऊन जायचंय. छान सामना मैदानावरचा आपल्याला पाहायला मिळाला, अतिशय कडवी झुंज मैदानावरची पाहायला मिळाली. आणि संघर्ष भरत गडशी यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते रोहित चाचेला आपण हे पारितोषिक द्यायचंय. छान सामना मैदानावरचा पाहायला मिळाला. खऱ्या अर्थानं सामन्याची रंगत आपण पाहिली, कडवी झुंज कशी असते, मैदान म्हटलं, रणांगण म्हटलं की रणझुंजार वृत्ती कशी असायला हवी हे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळालं. आणि संघर्ष दाभोळे संघ जरी पराभूत झालेला असला तर एक कडवा संघर्ष अखेरच्या क्षणापर्यंतचा मैदानावरती निश्चित आम्हाला अनुभवायला मिळाला की मैदान आणि ज्या वेळेला गुणांची आपली पिछाड असते तेव्हा देखील सामना आपल्या बाजूकडून घेण्याकरता कसे प्रयत्न असायला हवेत, प्रयत्नांची पराकाष्ठा मैदानावरती कशी असायला हवी हे निश्चित पाहायला मिळालं ते समोरच्या संघर्ष दाभोळे संघाकडून. संघर्ष दाभोळे संघ आपण या ठिकाणी आलात, या स्पर्धेला आपण महत्वपूर्ण योगदान दिलं, या मंडळाला या स्पर्धेत सहभागी होऊन आपण सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्याला मनपूर्वक धन्यवाद.